हा, नमस्कार शेतकरी मित्र हो. आज आपण यूट्यूब चॅनल krushimitra sanjaykumar suryawanshi यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर अ, ही जी बाग आहे ही पाहताय आपण, ह्या बागेला खरड छाटणी करून जवळजवळ पस्तीस दिवस पूर्ण झालेले आहेत. म्हणजे पहिलं पाणी जे दिलेलं आहे खरड छाटणीनंतर, तर याला टोटल पस्तीस दिवस झालेत. आणि पस्तीस दिवसामध्ये जर बघितलं तर ह्या दोन्ही वलांड्याला मिळून इथं आत्ता आपण काडी मोजलेली आहे. इथं जवळजवळ ह्या साईडला एक तीस पस्तीस काडी चांगली आहे आणि इकडे सुद्धा तीस पस्तीस काडी चांगली आहे. ॲक्च्युली आपल्या एवढ्या काडीची गरज नाही आहे, परंतु बाग वन टाईम फुटलेली आहे. जर बघितलं ही जी काडी तयार झालेली, आता पहा ही जी फुट आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आठ आठ नऊ नऊ पानावरती गेलेली आहे. म्हणजे ही बाग आता पस्तीस दिवसात सबकिन कंडिशनला आलेली आहे. म्हणजे वन टाईम फूट, वन टाईम म्हणतो आपण, वन टाईम जे डोळे कुणारून येणं आणि त्याला पुढं पानं असे सहा सात पानं फुटणं, आपण जे सबकिन करतो, कोणी पाच पानावर करतं, कोणी सात पानावरती करतं, म्हणजे सबकिन कंडिशनला ही बाग आता आलेली. याचं कारण असं की या ठिकाणी खरड छाटणीला केरन ऑर्गॅनिकचं बॉस दोन लिटर ड्रेचिंग केलेलं आहे आणि स्टिकॉन अडीचशे मिली जमिनीतून ड्रेचिंग केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी जमीन सुपीक होऊन या ठिकाणी वन टाईम या ठिकाणी फूट निघलेली आहे. त्यामुळं मागं पुढं काडी या ठिकाणी राहणार नाही, वन टाईम सबकिन होईल. नंतर पुढं जे काय म्हणतो आपण सबकिन सात पाच पानावर आपण जर शेंडा टच केला की तिथून पुढं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे काय शेंडा परत फुटतो तिथं सुरुवातीच्या दोन पानावर जे सबकिन करतो आपण, सुरुवातीला पाच पानं सात पानं जे सबकिन करतो तिथं गर्भधारणा होण्यासाठी चांगली मदत पुढं होते. तर मला सांगायचं असं आहे की ही बाग पूर्ण दाखवा, कमी दिवसामध्ये सबकिन कंडिशनला ही बाग आलेली आहे हे मला ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे आणि त्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीची ट्रीटमेंट केलेली आहे. धन्यवाद.